चला, good evening, very good evening. आवाज येतोय का एकदा सांगा बरं. आवाज येतोय का सांगा. ओके, चला, येतोय आवाज. चला चला चला, ओके, येतोय. Yes yes, okay. नमस्कार माझ्या प्रिय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, मी प्राध्यापक मारुती विठ्ठल शेळके. 24 मे पासून जी शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा होणार आहे, TAIT तिसरी, या परीक्षेसाठी कमी वेळ आहे आणि या कमी वेळेमध्ये तयारी कशी करायची याचा 300 तासांचा, किती 300 तास जर अभ्यास केला तर चांगल्यातला चांगला स्कोर होऊ शकतो, हे मी मागच्या 18 वर्षाच्या अनुभवातून तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो. 18 वर्षाच्या अनुभवातून मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो. काय तर 300 तास, घड्याळी 300 तासांचा अभ्यास जो आहे तो 300 तासांचा अभ्यास कसा करायचा, कोणत्या विषयाला किती वेळ द्यायचा, याचं एक थोडक्यामध्ये 5 मिनिटांच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला हे क्लिअर सांगणार आहे. फक्त 5 मिनिटाच्या शेवटपर्यंत फक्त जॉईन राहा. सगळ्यांनी एकदा मोकळ्या मनानं लाईक करा, एकदा एकदा सकारात्मक, एकदा पॉझिटिव्ह वृत्तीनं लेक्चरला जॉईन करा. अजिबात टेन्शन घेऊ नका, अजिबात चिंतेत राहू नका, काळजी करत बसू नका, तर पॉझिटिव्ह राहा. आपल्याला आपली नोकरी मिळवण्यासाठी संधी मिळाली, संधी मिळाली, लक्षात राहू द्या. कुणीतरी म्हटलंय, सामर्थ्य आहे हातात जर, स्वप्न डोळ्यात घेऊन चल, परिस्थितीशी भिडवून छाती दोन हात करत चल, तेव्हा विजय तुझाच असेल, तेव्हा मागे वळून पाहू नकोस. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त तू खचू नकोस, फक्त तू खचू नकोस. याच पॉझिटिव्ह वृत्तीनं मी तुम्हाला 6 तास कोर्स आणि 6 तास सेल्फ स्टडी असे दररोजच्या 12 तासांचं टाइम टेबल देतोय. किती? 6 तासांचा कोर्स, ज्यामध्ये महा मॅरेथॉन, फास्ट ट्रॅक लेक्चर्स असतील आणि टेस्ट असेल.
आणि उरलेल्या 6 तासामध्ये तुमचं रिव्हिजन असणारे, म्हणजे महा मॅरेथॉन सेल्फ स्टडी तुमची असणारे, ज्यामध्ये टेस्ट सोडवणं हा सुद्धा भाग असणार आहे. मग चला तर लगेच सुरुवात करूया आपण. पहा, हे जी महा मॅरेथॉनचं बॅच 25 दिवसाच्या टार्गेटने आपण सुरू केलेली आहे, 25 दिवसाच्या टार्गेटने, ज्यामध्ये गणित बुद्धिमत्ता चाचणी सर्व टॉपिक ते IBPSच्या धर्तीवर, भाषा क्षमता मराठी, भाषा क्षमता इंग्लिश, बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र विशेषतः ॲप्लिकेशन लेवलचं आणि GS थोडक्यामध्ये सारांश रूपाने कसं पाहायचं आहे. टेन्शन घेऊन काहीच होणार नाही. कुठल्याही जगातल्या कुठल्याही संकटामध्ये दडलेली संधी असते, त्या संधीकडे पहा, पॉझिटिव्ह राहा, अभ्यास करा, सांगतो तसं टाइम टेबल फॉलो करा, 101% रिझल्ट लागेल. सांगतो तसं कसं तर पहा, हे महामॅरेथॉन कोर्स हा 25 दिवसांचा महामॅरेथॉन कोर्स आणि सेल्फ स्टडी या दोन्हींच्या मिश्रणातून आपल्याला चांगल्यातला चांगला स्कोर कसा करता येईल याचं शेड्यूल तुमच्यासाठी मी सांगतो. अजिबात काळजी करू नका, फक्त काळजीनं अभ्यास करा, फक्त काळजीनं अभ्यास करा. ठीक आहे, कसं तर चला पुढचा टेबल पहा. आपल्या दिवसभराचं शेड्यूल कसं असेल त्या संदर्भात मी तुम्हाला हे 6 तासांचं शेड्यूल तुम्हाला थोडक्यामध्ये सांगतो, 6 तासांचं. मग त्यामध्ये पहा, बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र कोणतं पहा, पहिल्यांदा इथं लिहितो मी आपलं CDPचं लेक्चर. CDPचं लेक्चर, हे CDPचं लेक्चर जे आहे 10 ते 11, 10 ते 11 या वेळेला बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्राचं लेक्चर होईल. त्यानंतर दुसरं इंग्लिशचं 12 ते 1:30 या वेळेला इंग्लिशचं लेक्चर होईल. झालं हे 1 तास. त्यानंतर दुसरं 1.5 तासाचं. यानंतर गणित बुद्धिमत्ता चाचणी 2 ते 4 या वेळेला 2 तासाचं असणारे, 2 तास ते झाले. गणित बुद्धिमत्ता चाचणी 2 तासाचं फास्ट ट्रॅक मॅरेथॉन लेक्चर असणारे. पहिल्या टॉपिक पासून शेवटच्या टॉपिक पर्यंत 25 दिवसामध्ये संपूर्ण कोर्स आपण कव्हर करणार आहे, सर्व विषय आपण कव्हर करणार आहे. ओके, याच्यानंतर मराठी रात्री 9 ते 10 मराठीचं लेक्चर असणार आहे. पहिल्या टॉपिक पासून शेवटच्या टॉपिक पर्यंत ग्रामर बरोबरच फोकस असणारे व्होकॅब्युलरी शब्द संग्रह, कारण त्यावर भाषिक क्षमता हा भाग जो आहे तो व्याकरण कमी आणि व्होकॅब्युलरीवर फोकस असतो. यानंतर पहा, पुन्हा 10 ते 11 गणित बुद्धिमत्ता चाचणी, या गणित बुद्धिमत्ता चाचणीमध्ये काय होणार आहे? 2 ते 4ला जो टॉपिक शिकवलाय त्या टॉपिकवर टेस्ट सोडवायला दिलेली असणार अगोदरच आणि त्या टॉपिकचं, त्या टेस्टचं शॉर्ट ट्रिक्सनं सोडवायचे कसे याचं विश्लेषण जे आहे, याचं विश्लेषण रात्री 10 ते 11च्या लेक्चरमध्ये गणित बुद्धिमत्ता असणार आहे. झालं पहा, किती तास वेळ झाला? 1 तास बालमानसशास्त्राचा, 1.5 तास इंग्लिशचा, त्यानंतर गणित बुद्धिमत्ता 2 तास, मराठी 1 तास, पुन्हा गणित बुद्धिमत्ता 1 तास. दररोजचं टाइम टेबलमध्ये आपण पाहूया. 1, 2 आणि 2 4, 5, 5.5, 5, 6, 6.5 तास, 6.5 तास ते. आणि फक्त रविवारी GSC marathon lecture, 3 तासांचं GS सामान्य ज्ञानाचं लेक्चर हे फक्त रविवारी असणार आहे, कारण आपल्याला प्रॉपर फोकस करायचं आहे गणित बुद्धिमत्ता, बालमानसशास्त्र, अध्यापनशास्त्र, इंग्लिश, मराठीची भाषिक क्षमता म्हणजे शब्दसंग्रहावर. आणि सारांश रूपाने GS आपण फक्त रविवारी 3 तासांचं लेक्चर घेणार सलग, ज्या 3 तासामध्ये एक रविवारी इतिहास कंप्लीट, दुसऱ्या रविवारी भूगोल कंप्लीट, तिसऱ्या रविवारी विज्ञान, विज्ञानाबरोबर राज्यशास्त्र कंप्लीट आणि त्याबरोबर चालू घडामोडी सुद्धा. असं 3 रविवारात आपण GSC revision complete करणार. म्हणजे 10 तास राऊंड फिगर आमचं टार्गेट आहे, 10 तास. बर, अशा रीतीनं मी तुम्हाला किती सुमारे 6 तासांचं क्लासचं, सुमारे 6 तासांच्या कोर्स टाइम टेबल सांगितलं, 6 तासांच्या. तेवढंच सेम याच प्रमाणात 6 तास तुम्हाला, 6 तास तुम्हाला सेल्फ स्टडी करायचा आहे. आता 6 आणि 6 12 तास, 6 आणि 6 12 तास. तुम्हाला मी खात्रीनं सांगतो, खात्रीनं सांगतो, आमच्याकडून कोर्स तर कंप्लीट होईल, पण आम्ही तुमच्याकडून 6 तासांच्या सेल्फ स्टडीचंही शेड्यूल व्यवस्थित पूर्ण करून घेऊ, याची अजिबात काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका. ओके, ज्यांचं बेसिक चांगलं आहे त्यांना तर खूपच फायदा होणार आहे, मात्र ज्यांचं बेसिकपासून सुरुवात करायची त्यांनाही या फास्ट ट्रॅक आणि टेस्ट याच्यामध्ये प्रत्येक टॉपिकवर टेस्ट असणार आहे, त्याचं विश्लेषण असणार आहे आणि फास्ट ट्रॅक रिव्हिजन असणार आहे. ओके, फास्ट ट्रॅक रिव्हिजन असणार आहे. हा अशा पद्धतीचा आपला कोर्स आहे. त्याच कोर्स बरोबर तुम्हाला सेल्फ स्टडीसाठी तुम्हाला सेल्फ स्टडीसाठी कोणते पुस्तकं वापरायचे? आता 18 पगड पुस्तकं अजिबात घ्यायचे नाही, मोक्कार गर्दी अजिबात करायची नाही. कामाचे थोडे पुस्तकं, थोडे पुस्तकं मात्र अचूक पुस्तकं. यामध्ये CDPच्या उपयोजनात्मक परीक्षेच्या तयारीसाठी आपली SHELKE MASTER MINDचे 9वी आवृत्ती येते. जवळपास 2000 पुस्तकाची बुकिंग आपली कंप्लीट झाली. पहिलं टार्गेट आपलं कंप्लीट झालं. 7 मे पर्यंत, 7 मे पर्यंत ऑल ओव्हर इंडियामध्ये तुम्हाला पुस्तक पोहोचलेलं असेल, ऑल ओव्हर इंडियामध्ये. ओके. यानंतर गणित बुद्धिमत्तेसाठी सचिन ढवळे सरांचं पुस्तक घ्या, MJ Shaikh सरांचं इंग्लिशसाठीचं पुस्तक घ्या, ज्ञानराज संपूर्ण मराठी जे आहे ज्ञानेश्वर सरांचं पुस्तक घ्या, कारण तुम्हाला मराठीसुद्धा ते शिकवणार आहेत. जे पुस्तक ते शिकलं की अजून चांगला फायदा होतो. यानंतर NCERT, जर GS वर प्रश्न आलेच तर IBPS आहे, सेंट्रल गव्हर्नमेंटला काम करणारी संस्था आहे, ती NCERTच रेफर करते. म्हणून NCERTचे पुस्तकं वाचायला तुम्हाला वेळ नाहीये, पुस्तकं वाचायला वेळ नाहीये, म्हणून तुम्ही फक्त 50 रुपये खर्च करायचे. ज्यांनी टोटल हा कोर्स घेतलेला असणारे फास्ट ट्रॅकचा टेटचा कोर्स, त्यांना तो NCERTचा कोर्स मी फ्री देणारे, अजिबात पैसे घालायची गरज नाही त्यांना तो NCERTचा. म्हणून मी तुम्हाला GS साठी काहीच करू नका, फक्त आपल्या रविवारचं महामॅरेथॉनचं लेक्चर करायचं आणि ही NCERT तुमच्या कोर्समध्येच मी देणार आहे. ते NCERT taste सिरीजचा टेस्ट सोडवायचे आणि तेवढे विश्लेषणाचे लेक्चर पाहायचे. अशा रीतीनं तुम्हाला काहीही झालं, काहीही झालं तरी 6 तास कोर्स आणि 6 तास सेल्फ स्टडी असे 12 तासांचं दररोजचं नियोजन आहे. गुणुले 25 दिवस हे शेड्यूल अजिबात बिघडून द्यायचं नाही. बरोबर 300 तास होत आहेत आणि या 300 तासामध्ये तुम्हाला 200 पैकी जास्तीत जास्त चांगला स्कोर, जास्तीत जास्त चांगला स्कोर मिळवण्यासाठी, प्राप्त करण्यासाठी नक्कीच मदत होणार आहे. ज्यांना 10 तास किंवा त्यापेक्षा जास्त वेळ अभ्यासाला देता येणार नाही त्यांनी फार भानगडीत पडू नका. खरं सांगतो तुम्हाला, मला हे काम आहे, मला शाळा आहे, मला कॉलेज आहे. येत्या परीक्षेपर्यंत 25 तारखेपर्यंत, 24 तारखेपर्यंत म्हणजे 25 दिवस सगळ्याला नंतर प्रायोरिटी, आत्ता प्रायोरिटी स्वतःच्या करिअरसाठी द्या, कायमस्वरूपाच्या जॉबसाठी द्या, शिक्षक बनण्यासाठी द्या, नोकरी करण्यासाठी द्या, नोकरी प्राप्त करण्यासाठी द्या.
टेम्पररी जॉब, टेम्पररी क्लास या सगळ्या गोष्टी तुम्हाला नंतरही मिळू शकतात, मात्र ही संधी परत परत नाही, मात्र ही संधी परत परत नाही, लक्षात राहू द्या. मग मी तुम्हाला आत्ताच सांगितलंय, काय कसं सांगितलंय, तर गणित बुद्धिमत्ता, गणित बुद्धिमत्ता या विषयासाठी तुम्ही किमान 3 तास रोजचे द्यायचे, सेल्फ स्टडीचे 3 तास आणि क्लासचे 3 तास, असे 6 तास गणित बुद्धिमत्तेसाठी. यानंतर मराठीसाठी 1 तास अधिक 1 बरोबर 2 तास, सेल्फ स्टडीचा 1 तास आणि क्लासचा 1 तास. इंग्लिशसाठी 1 अधिक 1 बरोबर 2 तास इंग्लिशसाठी द्या. बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्रासाठी 1 तास प्लस 1 तास 2 तास इथं द्या, 2 तास. आणि GS साठी संपूर्ण महिन्यामध्ये, म्हणजे दिवसाचा हिशोब करायचाच नाही, संपूर्ण महिन्यामध्ये 10 तास द्या, 25 दिवस 10 तास, म्हणजे याचा हिशोबच नाही. हे बेत्रिक 6 आणि हे 6 असे 12 तास तुम्ही जर अभ्यास केला, 12 तास रोजचे, तर मी तुम्हाला खात्रीनं सांगतो खूप चांगला स्कोर येणार आहे, तुम्हालाही विश्वास वाटणार नाही, एवढी चांगली तयारी तुमची होणार आहे, होऊ शकणार आहे. फक्त प्लॅनिंग करा. आता उद्यापासून तुम्हाला दिवसभर आपल्या प्रत्येक विषयाचे शिक्षक, प्रत्येक विषयाचे शिक्षक, प्रत्येक विषयातले टॉपिक, ते टॉपिक, त्याच्या अभ्यासाची स्ट्रॅटेजी, कसा कसा कोणत्या कोणत्या टॉपिकला वेळ द्यायचा आहे, हे जो तो शिक्षक ज्या त्या विषयाबद्दल डिटेल्स टाइम टेबल तुम्हाला बनवून देणार, टॉपिक वाईज बनवून देणार, टॉपिक वाईज बनवून देणार, सेल्फ स्टडीचं पण आणि आपल्या लेक्चरचं कोर्सचं पण. आणि परवा दिवशीपासून सुट्टी नाही, सण वार उत्सव सुट्टी नाही, काय नाही काय नाही, डेली लेक्चर असणार 25 दिवस कंटिन्यू सिलेबस कंप्लीट होईल. आता हा आम्हाला आधी शाळेचे काम करावे, तुम्हाला एक जॉब आहे मॅडम, एक जॉब आहे, परमनंट आहात तुम्ही. आता तुम्हाला तुमच्या जिल्ह्यात, तुमच्या तालुक्यात, तुमच्या गावात जाण्यासाठी तुम्ही परत अभियोग्यता परीक्षा देणार आहात, मला माहिती आहे, द्या, काही अडचण नाही. तुम्हालाही तुमच्या गावाजवळ नोकरी मिळवण्याचा 100% अधिकार आहे, 100% अधिकार आहे. पहा झालं, हे पुस्तकांची यादी सांगितली. आता हे 9वी आवृत्ती CDPच्या तयारीसाठी आपलं बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्राचं पुस्तक जे आहे, हे पुस्तक तुम्हाला लवकरच घरपोहोच मिळेल. ज्यांनी बुक केलंय त्यांना 7 मे पर्यंत, 7 मे पर्यंत ऑल ओव्हर इंडियामध्ये तुम्हाला मिळेल. हे टेट TAIT ला फोकस करूनच पुस्तक आपण तयार केलेले आहे, लक्षात राहू द्या अभियोग्यता परीक्षेला. ओके, GSA ने नोट्स चॅनलला सेंड करतो, काही काळजी करू नका. आपल्या टेलिग्रामच्या चॅनलला पाठवतो, काही काळजी करू नका. आठवी आवृत्ती नाही, आता नववी आवृत्ती, नववी आवृत्ती, आठवी आवृत्ती ही TETच्या बेसवर होती, आता मात्र नववी आवृत्ती TAITच्या बेसवर तुम्हाला असणार आहे. ओके, लक्षात राहू द्या. अशा रीतीनं तुम्हाला जर आपला हा टोटल कोर्स, टोटल एक महिन्याचा महा marathon fast track course join करायचा असेल तर फक्त 999 रुपये. किती? फक्त 999 रुपये याची प्राइस आहे. आणि हा कोर्स तुम्हाला तुमच्या आयुष्याचं स्वप्न पूर्ण करून देण्यासाठी नक्कीच मदत करेल, फलदायी ठरेल. आता तुमचे काही काही प्रश्न आहेत, काय डॉक्युमेंट्स काय लागतात, डॉक्युमेंट्स काय लागतात, यावर उद्या एक मी स्वतंत्र व्हिडिओ बनवणार आहे, डॉक्युमेंट्स काय लागतात. ओके, त्यानंतर फॉर्म कसा भरायचा, फॉर्म कसा भरायचा याच्यावरही स्वतंत्र व्हिडिओ बनवणार आहे, याच्यावरही स्वतंत्र व्हिडिओ बनवणार आहे. लक्षात राहू द्या, ज्या ज्या तुमच्या समस्या आहेत त्या सगळ्या समस्यांवर व्हिडिओ बनवणारच. यूट्यूबला 4-4, 3-3, 4-4 तासाचे मॅरेथॉन लेक्चर असतील, ॲप्लिकेशनमध्ये 5-6 तासांचे मॅरेथॉन लेक्चर असतील. या सगळ्याच्या माध्यमातून आपण संपूर्ण एका बाजूला डॉक्युमेंट काढणं, डॉक्युमेंट तयार करणं, फॉर्म भरणं ही प्रोसेस तुम्हाला सांगितली जाईल आणि दुसऱ्या बाजूनं प्रत्येक विषयाची प्रत्येक घटक आणि उपघटकाची तयारी जी आहे ती तयारी तुमच्याकडून करून घेतली जाईल. सासरच्या नावाने भरावं लागेल, नॉन क्रिमिनल नाही. तुमचा आधार कार्ड, आधार कार्डवर जे नाव आहे, आधार कार्डवर जे नाव आहे त्या आणि त्याच नावाने फॉर्म भरायचा आहे, अशी सक्त ताकीद आहे. यावेळेसचा नवा नियम आहे, ज्यानं आधार कार्डाशिवाय वेगळ्या नावानं फॉर्म भरलाय त्याचा फॉर्म रद्द होणार, असं GR मध्ये डायरेक्ट नमूद आहे, डायरेक्ट नमूद आहे. मग लग्न झालेलं असेल, डॉक्युमेंट सगळे माहेरच्या नावाने असतील, नो प्रॉब्लेम. लग्नाचं सर्टिफिकेट काढा, गॅझेट तयार करा, काही अडचण येणार नाही. उद्या मी तुम्हाला डॉक्युमेंटची यादी देतो, डॉक्युमेंटची यादी देतो, डॉक्युमेंटचे सगळे क्रायटेरिया उद्याच्या लाईव्ह लेक्चरमध्ये तुम्हाला सांगतो. एका व्हिडिओमध्ये एक प्रॉब्लेम 100% सॉल्व्ह करायचा प्रयत्न. आता मी तुम्हाला या लेक्चरमध्ये तुम्ही टाइम टेबल मागितलं तर कोर्सचं टाइम टेबल आणि सेल्फ स्टडीचं टाइम टेबल या दोन्ही गोष्टी तुम्हाला एकत्रितरित्या दिल्या. चला, कोर्स जॉईन करायचा असेल तर तुम्हाला Shelke mastermind academy, Shelke mastermind academy हे ॲप्लिकेशन प्ले स्टोअरवरून डाउनलोड करायचं आणि प्ले स्टोअरवरून डाउनलोड केल्यानंतर शिक्षक भरती नावाच्या फोल्डरमध्ये तुम्हाला आपला हा फास्ट ट्रॅकचा कोर्स दिसेल, ज्याच्यामध्ये रेकॉर्ड स्वरूपात संपूर्ण अभ्यासक्रम कंप्लीट आहे.
पाच 200 मार्कांच्या, पाच 200 मार्कांच्या टोटल टेस्ट तुम्हाला सोडवण्यासाठी आहेत IBPSच्या धर्तीवर, IBPSच्या धर्तीवर नव्या अभ्यासक्रमावर आधारित. त्याच कोर्समध्ये टॉपिक वाईज 500 पेक्षा जास्त टेस्ट सोडवण्यासाठी आहेत, 500 पेक्षा. नावात बदल नसेल तर आधार कार्ड एकच असणार आहे. नावात बदल ज्यांचा नाही त्यांना काहीच प्रॉब्लेम नाही, त्यांचं आधार कार्ड एकाच नावाने असणार आहे. There is no problem. Problem कुणाचा आहे? नावात बदल झालाय त्यांचा. त्यांनी आधार कार्डावर जे नाव आता आहे तेच परीक्षेला जाताना आधार कार्ड दाखवायचंय, तेच नावाने फॉर्म भरायचंय, फक्त लग्नाचं सर्टिफिकेट, गॅझेट. भाषिक क्षमता यामध्ये कशावर फोकस करणार? जास्त फोकस कशावर असेल? व्होकॅब्युलरी. अमुक शब्द कोणत्या भाषेतून आला, अमुक म्हणीचा अर्थ काय. भाषिक क्षमता म्हणजे भाषा वापरण्याची क्षमता, भाषा वापरण्याची क्षमता. म्हणून ग्रामर 30% 70% व्हॉकॅब्युलरी असं म्हणायचं दोन्ही भाषाबद्दल, इंग्लिश असो, मराठी असो, नाही तर उर्दू असो. ओके, डॉक्युमेंट सगळे क्लिअर करून ठेवा. मी तुम्हाला उद्या डॉक्युमेंटची सगळी यादी व्यवस्थित सांगतो, आरक्षणानुसार, कॅटेगरीनुसार सगळं सगळं व्यवस्थित सांगतो. ठीक आहे, म्हणून पहा, टेन्शन घेऊ नका. मी तुमच्या सोबत आहे, तुमच्या ध्येयासोबत आहो. तुमच्या स्वप्नपूर्तीपर्यंत मी तुमच्या बोटाला धरून मी तुमच्या पुढं रस्त्यानं चालन मार्ग दाखवायचा प्रयत्न करील. आपली SHELKE MASTER MIND ACADEMYची सर्व टीम तुमच्या सोबत असल्यावर तुम्ही चिंता करायची नाही, उगाच काळजी करत बसायची नाही. काळजीनं अभ्यास करा, अभ्यासाचं नियोजन करा. ठीक आहे, चला उद्या सांगतो मी. आजच्या लेक्चरमध्ये इथंच थांबूया. धन्यवाद. Thank you, thank you very much. फक्त गॅझेट चालत नाही, वर्ष लग्नाचं सर्टिफिकेट पण लागतं. ती IBPS आहे, तिला लग्नाचं सर्टिफिकेट, गॅझेट दोन्ही बीचं लागतंय. नॉन क्रिमिलेअर पण लागणार. पॅन कार्ड नाही चालत, त्यांनी क्लिअर दिले आधार कार्डच, आधार कार्ड लागतंय, आधार कार्डच. अवकाशीय क्षमता, अवकाशीय क्षमता म्हणजे ठोकळा आहे ना तुमच्या बुद्धिमत्तेतला ठोकळा, ते ठोकळा म्हणजे अवकाशीय क्षमता. 3D, 4D, एखादा पूल बांधायचा म्हणल्यावर डाव्या बाजूने कसा दिसेल, वरच्या बाजूने कसा दिसेल, त्याला अवकाशीय क्षमता म्हणतात. अवकाशीय क्षमता बुद्धिमत्तेचा एक भाग. TETला, टेटचं पुस्तक आहे म्हणल्यावर TETला उपयोगी पडणारच आहे 100%. हा पुस्तक मिळेल, मला माझ्या व्हॉट्सअप नंबरला मेसेज करा, पुस्तक पाहिजे, मग मी तुम्हाला बुकिंगची प्रोसेस सांगतो, त्याप्रमाणे प्रोसेस करा. पुस्तक तुम्हाला 7 मे पर्यंत घरपोच मिळेल.
ओके. आणि 2022-23ची टेट अभियोग्यता परीक्षा देणाऱ्यांसाठी प्रेफरन्ससुद्धा सुरू झालेत. ही दोन्ही दोन्ही आघाड्यांवरची लढाई आहे, ती लढाई आपल्याला पार करायची आणि यशस्वी करायची. ठीक आहे, चला अजिबात काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका, फ्रेश राहा, पॉझिटिव्ह राहा, सकारात्मक विचार करा. नोकरी मिळवण्याची संधी आली, त्या संधीचं आपल्याला सोनं करायचंय आणि आपण ते करणार म्हणजे करणारच. धन्यवाद. Thank you, thank you. हा मॅरेथॉनच्या कोर्समध्ये फ्री आहेत. मॅरेथॉन कोर्समध्ये 200 मार्कांच्या 5 टेस्ट फ्री आहेत. यस, नक्कीच. गणेश पाटील, नक्कीच जास्तीत जास्त लवकर देण्याचा पुस्तक प्रयत्न केला जाईल. तर मी 7 सांगतो मुद्दाम, 7च्या आत मिळेल. TETच्या सर्टिफिकेटबद्दल लवकरच सूचना येईल. बायचान्स तुमच्या ऑनलाईन मिळालेल्या मार्कशीटवरही चालू शकता. LC TC लागतो काय? लिव्हिंग सर्टिफिकेट TCची नाही गरज पडणार. नावात बदल नसेल तर कशाला सर्टिफिकेट काढायचं? मॅरेज सर्टिफिकेट काही गरज नाही पडायची. गॅझेटला मालती मॅडम वेळ लागतो, जरा आपल्या देशात वशिला लावला तर मिळू शकता. अनिल जाधव सर पुस्तक देतो, मला व्हॉट्सअपला मेसेज करा. टेन्शन घेऊ नका, 100% खूप मोठी संधी आहे. मॅरेज सर्टिफिकेट असेल तर गॅझेट लागतं. सोनाली मोरे मॅडम दोन्ही बी लागतं, गॅझेट बी लागतं, मॅरेज सर्टिफिकेट बी लागतं. NCL कोणाच्या नावाने काढायचे? आता काय आहे, आपण दोन्ही लग्नाचं सर्टिफिकेट आणि गॅझेट करून घेतोय, तर काय ज्यांच्या नावाचं काढताल काय अडचण यायची नाही. MS तरी डॉक्युमेंटबद्दल मी सगळी डिटेल माहिती उद्या सांगतो. डॉक्युमेंटची माहिती उद्या सांगतो, काळजी नसावी. उद्या डॉक्युमेंटवर सेपरेट सकाळी व्हिडिओ बनवून पाठवतो. ठीक आहे. हां पूजा कदम मॅडम सगळं सांगतो आरक्षणाबद्दल आणि डॉक्युमेंटबद्दल उद्या सकाळी 9 वाजता. ओके.